तू म्हणतोस नाही त्यांनी स्वामींचं केलं, मी स्वामींचं, तू याचं केलं, देव सर्वत्र असतो, मला मान्य. पण ती एनर्जी आहे, ऊर्जा आहे, स्पंदन आहेत, ती माझ्या शरीरात आली आणि शरीराला झेपतच नसेल तर काय करणार आहे?
हम्म. काय?
म्हणून वेगळ्या उपासना पद्धती एकत्र आणण्यासाठी दत्ताची निर्मिती आहे.
Datta म्हणजे काय मग?
Datta या देवतेची निर्मिती आहे ना, आपण कायम ट्रिनिटी म्हणजे त्रिगुणावर जगत आलो.
हा.
पण ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी जी आहे त्यातला अठरावा अध्याय जो आहे त्याच्यात ओवी आहे अरे ही की जे दिसतं दृश्य जगत हे तीन गुणांनीच अंकित केलंय.
हम्म. बर. ओके.
हा, म्हणजे जे दिसतं हे तीन गुणांच्या आतच असतं. जसं मी पण दत्ताच्या प्रेमात पडलो की आ तीन गुण आहेत माझ्या धर्माचे, ब्रह्मा विष्णू महेश, हे एकत्र कुठे आणता येतील का, एकत्र येऊन लोकांना देता येईल का साधना मार्गासाठी, मग चला मग त्रिमूर्तीची स्थापना होऊ शकते.
हम्म. आपण दत्ताची विविध रूपं बघितली.
बरं
Ek Mukhi Datta कधी कधी बघतो, कधी कधी Aghor Datta आपण बघितलाय आणि तीन मुखी दत्त.
बर, क्या बात आहे. हा हो,
तर मग ह्याचा काय म्हणजे डिफरन्स आहे?
एकनाथ महाराज सोळावं शतक आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज सतरावं शतक. ओके, तुकोबा आणि आमचे एकनाथ महाराज ह्यांनी सांगेपर्यंत Datta हा एकमुखीच आहे.
हम्म.
कितीही आवडो नावडो दत्ताची उत्पत्ती किंवा दत्ताचं अस्तित्व आपल्या धर्मातलं पाहिलं तर ते एक हजार वर्षापूर्वीपर्यंत नाही जाऊ शकत. म्हणशील एकमुखी तीनमुखी हा जो प्रकार आहे, दत्ताचा पहिला उल्लेख कधी सापडतो तुला? आपण मागे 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 गेलो तर तर महाभारतातल्या Dattatreयांवर जो आरोप केला जातो अनेकांचा की टिपिकल वेदिक, ते त्या काळात केला गेला की त्रिपुरा सुंदरी म्हणजे काय, मग कारण ते असंच वर्णन केलंय की बाह्यांगाने जो विकृत आचरण करतोय तो Dattatreya आहे त्या काळातला, की मद्यपान केलंय, सुरापान केलंय, हा त्रिपुरा देवीबरोबर त्याच्या काही वेगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचं कारण काय आहे?
हो. हम्म. बर. बर.
अवधूत आणि Datta फरक आहे रे.
हम्म. बर.
Datta ही अवस्था आहे, तुला मला असणाऱ्या आकार विकारांच्या जो पलीकडे आहे त्या स्टेटला, त्या अवस्थेतला अवधूत असं म्हणतात.
हम्म.
आणि ही स्टेट जो दिलेला आहे त्याला म्हणून अवधूत चिंतन श्री Gurudevdatta.
बर. Gurudevdatta.